नका बसू. ए मावशी, तुम्ही कुठल्या तालुक्यातल्या? चिमणीपाडा इथे बसा, इथे मध्ये जागा आहे बघा. महिलांनी लाईटशीर दिसलं पाहिजे. बसा, मध्ये जागा आहे बघा. चला शहापूरवाले, आधी महिला बसली मग बसा इथूनच. आधी महिलांना बसू दे.
जिंदाबाद. आदिवासी दशमी माणूस आहे. अरे माणुसकीची भीक नको. कमावणारा, अरे लुटणारा, अरे अत्याचार, अत्याचार, अरे शोषण, अत्याचार, अरे लाठी गोली खाएंगे, अरे लाठी गोली खाएंगे, अरे ये कैसी आजादी है, गरीबों की बर्बादी है. अरे ये कैसी आजादी है, अरे लड़ेंगे, लड़ेंगे, अरे पलट आमच्या हक्काचं, अरे पलट आमच्या हक्काचं.
अ, काय सांगणार श्रमजीवी संघटनेचं वन हक्क जमिनीसाठी आज तुमचं आंदोलन आहे?
आज आम्ही या ठिकाणी श्रमजीवी संघटना ठाणे जिल्ह्याच्या वतीने भिवंडी उप उपविभागीय अधिकारी यांच्याकडे बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. या आंदोलनामध्ये जर आपण बघितलं असेल तर हजारो दावेदार या ठिकाणी वस्तीच्या तयारीने त्यांच्या जो काही शिदा असेल, त्यासाठी लागणारे रेशन असेल, फाटे असतील, भांडे असतील, ते किमान पंधरा दिवस वस्तीच्या तयारीने इथे आलेले आहेत. आपण बघत असाल भिवंडी आणि शहापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात वन जमिनीचे दावे हे लोकांनी केलेले आहेत. जे आम्ही दावे केलेले आहेत त्यावर आतापर्यंत जर बघितलं तर एका जेव्हा आम्ही मोर्चाने येतो तर फक्त त्या एका दिवसापुरती त्यावर काम होतं आहे, परंतु त्या फाईलकडे त्यानंतर दुर्लक्ष केलं जातं आहे. भिवंडी शहापूरमध्ये जे मागून प प्रकल्प आलेत, बडोदरा असेल, बुलेट ट्रे बुलेट ट्रेन असेल, समृद्धी महामार्ग असेल, असे अनेक प्रकल्प हे पूर्ण झाले, परंतु आदिवासी दावेदारांचा जो काही वन हक्काच वन हक्काचा जो काही दावा आहे त्याच्याकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. भिवंडीमध्ये एक हजार एकाहत्तर वन जमिनीचे दावे आहेत, हे प्रांत कार्यालयात अजूनपर्यंत पडून आहेत. आज आम्ही संघटनेच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर कुठेतरी या दाव्यांना जे जिल्हा कमिटीकडे पाठवण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ, संघटने संस्थापक विवेक भाऊ, विद्युलताताई यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत हे दावे जिल्हा कमिटीकडे जात नाही आणि ते मंजूर होऊन आम्हाला आम्हाला वनपट्टा मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे.